नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या महिन्याचे पैसे बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे काय म्हणाले आहेत पहा. लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत लाभ हस्तांतरण होणार आहे. यासाठी राज्य मंत्रिमंडळाने तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस मान्यताही दिली आहे. तेव्हा साधारणतः वीस जानेवारीपासून या महिन्याचे पैसे टप्प्याटप्प्याने सव्वीस जानेवारीपर्यंत महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, निवडणुकीच्या काळात सरकारने घोषणा केल्याप्रमाणे एकवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपयेच मिळणार? तर मित्रांनो, सध्या तरी महिलांना पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. पुढे जेव्हा नवीन अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी निधी मंजूर केला जाईल तेव्हापासून एकवीसशे रुपये मिळणे सुरू होईल. सध्या मात्र महिलांना पंधराशे रुपयेच मिळत राहणार आहेत. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे या चालू महिन्याचे पैसे साधारणतः वीस जानेवारीपासून सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहेत. या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.